नमस्कार मित्रांनो, मी शुभम स्वागत करतोय अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण कुठं फिरायला वगैरे नाही जाणार, तर आज आपण एक गुड न्यूज आहे की आपण जाणार आहे, आपल्याला बाईक परचेस करायच्या थोडक्यात. मग त्यासाठी आपण शोरूम व्हिजिट करायला जाणार आहे, बघणार आहे तीन चार गाड्या चालवून कोणती चांगली आहे कोणती नाही ती, आणि जी आवडणार आहे ती ह्या दिवाळीत आपण बुक करून घेऊन येणार आहे. तर मग आज रविवारी सकाळी सकाळी म्हणजे दुपार झाली, आता बारा वाजले. तर आता आम्ही निघतोय गाड्या बघायला, कोणत्या कोणत्या आवडतात ती शॉर्टलिस्ट करून ठेवल्या चार पाच गाड्या. तर मी ह्या ब्लॉगमध्ये कळलंच तुम्हाला कोणत्या कोणत्या गाड्या शॉर्टलिस्ट केल्यात आणि कोणत्या कोणत्या बघणार आहे ती. तर चला मग मी तुम्हाला दाखवतो आणि आपण मग गाड्या बघू कोणत्या कोणत्या चांगल्या आहेत आणि त्यातून एक शॉर्टलिस्ट करून बुक करून दिवाळीला आपण गाडी घेणार आहे. तर चला मी तुम्हाला गाड्या दाखवतो. तर मग आता साडेबारा वाजलेत, ऊन पण भरपूर आहे. तर मग बघू आपण आता कोणत्या कोणत्या गाड्या आपल्याला टेस्ट राईड मिळते आणि कुठल्या कुठल्या गाड्या आपल्याला बघायला मिळतात.
चलो.
जर हिच्या मनात दुसरं काय असेल तर मग दुसरी पण गाडी बघू आपण, मी ज्या शॉर्टलिस्ट केल्या त्याच्या व्यतिरिक्त दुसरी कोणती असेल तर. आणि मग बघू दोघांना पण परवडणारी आणि दोघांना पण चालवता येणारी, कारण ही पण अर्धी काय प्रत्येक ट्रिपला अर्धी ही चालवते अर्धी मी चालवतो. मग जे दोघांना चालवता येईल, मला काय कुठलीही जमती, फक्त हिच्या पाय पोचायचं बघावं लागतं. मग बघू जी कम्फर्टेबल आहे दोघांना ती आम्ही घेऊ मग गाडी. ही आपली आत्ताची बाईक, करंटली बाईक, ह्याच आपल्या बाईकला रिप्लेस करायचं. ठीक आहे, बाईक काढतो आणि मग आपण निघू. ऊन पण भयानक पडलंय. चला.
आता आम्ही आलो हिरोच्या शोरूम जवळ. चला तर बघूया आता कोणती गाडी छान वाटते. इथं आलो होतो आम्ही हिरोच्या शोरूमला, बट यांनी टेस्ट राईडला अवेलेबल नाही आहे गाडी इथं, त्याच्यामुळे आम्ही आता तिथं कॅन्सल केलंय. आता दुसऱ्या शोरूमला बघतोय. आता आम्ही आलोय टी व्ही एसच्या शोरूममध्ये रेडर गाडी बघण्यासाठी. चला तर मग बघूया.
रेडर वन ट्वेंटी फाय आम्ही बघायला आलो होतो. एक लाख बारा हजार ऑन रोड सांगितले ह्याची. ठीक आहे, म्हणजे चालवायला लुक जरा ओल्ड आहे. हे रेडरचं कोटेशन आहे, Shelar T V S Pune. दिसायला क्लास दिसते ही गाडी, म्हणजे सगळं काय प्रॉब्लेम नाही येणार. थोडीशी छोटी दिसायली मला. आणि इन्स्ट्रुमेंट क्लस्टर, हॅलो रायडर, आवाज ऐकव. याला क्विल स्विच एक नाही आणि एकदम सायलेंट स्टार्ट आहे, कळत पण नाही कधी चालू झाली. हा बघा एक्झॉस्ट ह्याचा.
ठीक आहे, म्हणजे एक कन्सिडर करू शकतो आपण रेडर पण टी व्ही एस असल्यामुळं. बघू अजून आपण दुसऱ्या पण. पॉवर आणि इको मोड आहेत, पास लाईट वगैरे, स्विच पण चांगले आहेत, हॉर्न हॉर्न पण चांगला आहे, हाईटला पण परफेक्ट आहे एकदम. प्रतीक्षाला बसून बघतो एकदा कसं वाटतंय. हिची हाईट थोडीशी कमी आहे माझ्यापेक्षा, पण आता ही बघून बसून बघल कशी. हिचे पण पाय बऱ्यापैकी पोचतात, हिला पण जमते बऱ्यापैकी चालवायला, चालवते तसं वेळ आल्यावर चांगली. बघू अजून आपण दुसऱ्या हिरो होंडा बघू आणि मग जर चांगली वाटली तर ही पण छान आहे. मला मला काय प्रॉब्लेम नाही वाटत असं एवढं ह्या गाडीला. चला आता ही वापस देतो शोरूमला आणि मग नवीन बघू अजून कोणत्या कोणत्या भेटतात ते.
ही आम्ही टेस्ट राईडसाठी आणलेली गाडी शिवमला आवडली आहे, पण त्याला आवाजामुळे जास्त आवडली. मायलेज पण चांगला आहे या गाडीला.
व्हायब्रेशन आहेत पण थोडे ह्या गाडीत.
एबीएस पण नाहीये तसं तर.
तर ना
आता आपण आलोय बजाजच्या शोरूम मध्ये, बघू इथं आता काय प्राइस आहेत. Bajaj N S one twenty five. त्यांनी कोटेशन काढून आम्हाला ही गाडी टेस्ट राईडसाठी दिली आता.
एन एस आणली होती आम्ही टेस्ट राईडला आणि एन एस असं काय एवढी वाटत नाही राव, म्हणजे N S one twenty five ताकदच देई नाही काय, म्हणजे बहुतेक ही टेस्ट राईडची गाडी डिफेक्ट असू शकते. दिसायला छान आहे, लुकला वगैरे बल्कीनेस आवडला मला एन एसचा, पण चालवायला तर ह्यापेक्षा बेटर मला रेडरच वाटली. एवढंच की रेडर छोटे आणि एन एस थोडीशी मोठी. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर पण चांगला आहे एन एसचा.
आवाज पण बरा आहे, फक्त जरा गिअर शिफ्टिंग एवढी काय खास नाही वाटली की एकदम असे लूज गिअर पडतात. तर बहुतेक ह्या दोरा वगैरे बांधलाय म्हणल्यावर ही गाडी जुनी असणार. हा, पाच हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे, पण ठीक आहे, लॉंग रनला हॉर्न पण छान आहे. लॉंग रनला रिलाय करायचं का नाही बघावं लागेल या गाडीला.
आता आपण आलोय होंडाच्या शोरूमला. इथं आपण हॉर्नेट बघणार आहे. हॉर्नेटला कशी आहे चालवायला वगैरे टेस्ट राईड घेतल्यानंतरच कळेल ती पण आपल्याला. चला तर मग बघूया. होंडाच्या शोरूम मधून आम्ही बाहेर आलोय. टेस्ट राईड काही नव्हती अवेलेबल तिथं, त्याच्यामुळे आता नेक्स्ट शोरूमला बघतो दुसऱ्या कोणत्या तरी. ही पण गाडी छान वाटते एकदम.
तर मित्रांनो, आपण सगळ्या गाड्या बघून आलेलो आहे. फक्त Honda C B Hornet one twenty five Archi test test ride नाही मिळाली मला. पण आउट ऑफ the budget जाऊन आम्ही ड्यूक वन सिक्स्टी पण बघितली, पण त्याची पण टेस्ट राईड नाही आवडली. तर मला हो- होंडा सगळ्यात महाग बसती, म्हणजे एक लाख सव्वीस हजार. एक्स्ट्रीम बसती ती एक लाख अठरा हजार. रेडर पण सेम प्राईज एक लाख अठरा हजार. आणि दुसरी म्हणजे N S one twenty five ती जाते एक लाख तेवीस हजार. तर मग एन बघतो मी, कन्सिडर करतो सगळे ऑन पेपर स्पेक्स वगैरे चेक करतो. चालवायला तर मला एक्स्ट्रीम बरी वाटली. रेडर जरा जास्त छोटी आणि वन ट्वेंटी फाय हॉर्नेटची टेस्ट राईड नाही मिळाली. तर एक ट्राय करतो अजून थोडेफार शोरूम बघतो, अजून दोन चार दिवस आहेत माझ्याकडं, थोडेफार शोरूम बघतो आणि मग एक फायनल करून टाकू आपण. तर मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी डायरेक्ट तुम्हाला दाखवतो की मी नवीन गाडी कुठली घेतली. Till then bye.